समर्पयामि. ओम श्री गणेशाय नमः. ओम धूपं दीपं समर्पयामि. ओम यज्ञेन यज्ञजंत देवास्थानि धर्माणि प्रथमान्यासन तेहनाक महिमान सचतत्र पूर्ण स्वाध्याय संती देवा. ओम राजाधिराज प्रसंसय नमो वैष्णाय कुरुमेन कामान कामाय कामेश्वर वैष्णाय ददातो कुबेराय वैष्णाय महाराज नमो स्वस्ति साम्राज्य भौज स्वराज वैराज पारमेष्टमराज महाराज मध्यपरं समर्पणे कराळि चतुश्लोको विगतो मृत परिवेष्टरो मृत संग्रहे कामे पुरुषं देवो सभासदीयती. अशा पद्धतीने ते पूजा संपन्न झालेले आहे.
काका, बरंच पाठांतर आहे की हो.
हा.
वा वा, आव- आवडली आपल्याला पूजा.
बरं, आता आरती म्हणून घेऊया का?
हा, घ्या, चला.
चला.
काका, आम्हाला जरा तालुक्यात जायचंय, थोडं काम आहे.
हा. बर बर.
राहिलेली पूजा व आरती तुम्ही करून घ्या.
चालेल.
हे हरी, जरा व्यवस्थित लक्ष द्या रे.
हा. हा, तुम्ही काही काळजी करू नको सा.
हा.
आम्ही दोघं आम्ही दोघं इकडे नव्हे, आम्ही दोघं बघून घेतो.
हे.
जावा.
गणपती मंगलमूर्ती.
मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटे दुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्न गजी भरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुमझुमती नपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर वंदना, सरळ वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय करता, संकष्टी पावावे निर्भावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. आले नागन वंदीन चरण, डोळ्यात पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भावे वाणी मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भद्रे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.